नमस्कार, मी vikrant manore जळगाववरनं. आपल्याला हायपरटेक्स्ट मार्कअप लँग्वेज काय आहे आणि ती कशा पद्धतीने वापरली जाते वेब पेज डिझायनिंगसाठी आणि तिचं कोड म्हणजे काय याच्याबद्दलचा व्हिडिओ आपल्याला पार्ट वाईज दाखवलं जाणार आहे. दी कम्प्युटर पॉईंट माझ्या एज्युकेशनल इन्स्टिट्यूटचं नाव आहे. हे 1992पासून जळगावात चालू आहे. तर हायपरटेक्स्ट मार्कअप लँग्वेज काय आणि ते कोडिंग कसं केलं जातं ते आपण ह्या ठिकाणी बघूया. तर हायपरटेक्स्ट मार्कअप लँग्वेज ही वेब पेज डिझायनिंगसाठी वापरली जाते आणि यासाठी आपल्याला जे कोडिंग करावं लागेल ना, त्याची पहिली स्टेप आहे की ते कोडिंगचा जो एडिटर आहे तो नोटपॅड असावा. आता नोटपॅड प्लस प्लस पण आलेला आहे, तर या ठिकाणी मी नोटपॅडचा वापर केलेला आहे. तर नोटपॅडमध्ये ती कोडिंग लिहायची असते. तर आपण लिहूया. तर या ठिकाणी आपण कोडिंग लिहिणार आहे. हायपरटेक्स्ट या शब्दाचा अर्थ समजून घ्या. असं टेक्स्ट आहे की ज्याला लिंक दिलेली आहे, म्हणजे त्यावर क्लिक केलं असतात आपण दुसऱ्या पेजवर किंवा दुसऱ्या फाईलवर किंवा दुसऱ्या फोटोवर, दुसऱ्या म्युझिकवर आपण त्या ठिकाणी जाऊ शकतो. आणि मार्कअप म्हणजे काय की असे काही कोड आहे की जे ओपनिंग आणि क्लोजिंग ब्रॅसेसमध्ये दिलेलं आहे आणि त्यामुळे त्याला मार्कअप म्हणतात. मार्कअप केलेले, काही खूण केलेले. तर हायपरटेक्स्ट मार्कअप लँग्वेज ही वेबपेज डिझायनिंगसाठी मगाशी सांगितल्याप्रमाणे वापरली जाते. तर त्याचा पार्ट 1 आहे. पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागेल, कोड कसे लिहायचे बघा. लेस दॅनचं चिन्ह वापरायचं, याला ब्रेसेस म्हणतात, लेस दॅन. HTML शब्द वापरणार आपण. मी या ठिकाणी फॉर्मॅट बदलवतो, म्हणजे रीडेबल आपण असं हे घेऊया, फॉन्ट्स घेऊया, हा व्यवस्थित राहील. आता बरोबर आहे. तर कुठलाही प्रोग्राम ज्या वेळेला लिहिणार, कुठलंही कोडिंग ज्या वेळेला आपण करणार, त्या कोडिंग करत असताना आपल्याला संपूर्ण कोडिंग ह्या टॅगमध्ये लिहायचं ज्याचं नाव आहे HTML. तर हा मार्कअप आहे, याला मार्कअप म्हटलं गेलेलं आहे. तर हा ओपनिंग असेल आणि ह्या ठिकाणी खाली क्लोजिंग असेल. कुठलाही जो कोड आहे HTMLचा त्याला ओपनिंग आणि क्लोजिंग असं असतं, म्हणजे पेअरमध्ये येतात ते कोड.
फार कमी असे कोड आहे की जे सिंगल येतात, पण जास्तीत जास्त कोड हे पेअरमध्ये येतात. तर हा पहिला कोड मी इथे लिहिला. आता दुसरा कोड म्हणजे क्लोजिंगचा अर्थात इथे लिहितोय आपण. क्लोज करत असताना आपण स्लॅशचं चिन्ह वापरायचं. स्लॅश म्हणजे फॉरवर्ड स्लॅश आणि नंतर HTML, अशा पद्धतीने क्लोज झाला. किमान आपल्याला एक प्रोग्राम जर लिहायचा असेल कोडच्याद्वारे एडिटरमध्ये, नोटपॅड नावाचं एडिटर आपल्या लक्षात आलं असेल, तर आपल्याला किमान काय काय कोड लागतात ते कोड मी या ठिकाणी लिहितो आहे. HTML झाल्यानंतर या ठिकाणी हेड नावाचा एक कोड आहे आणि हेड नंतर टायटल. तर हेड आणि टायटल हे सोबत येतात. टायटल कोड किंवा टॅग कशासाठी वापरला जातो? ज्याला आपण कुठली वेबसाईट ओपन करतो ना, तर त्यावेळेला वेबसाईट ओपन केल्यानंतर वरती जो टायटल बारवर आला असतं, जसं आता इथे नंतर मी दाखवेलच आपल्याला, जसं इथे बघा, इथे टायटल बार आहे हा, या ठिकाणी बघा अनटायटल नोटपॅड असं लिहिलेलं आहे. तर वेब पेजमध्ये जे वरची लाईन लिहिलेली असते ना, ती टायटलच्या माध्यमातून लिहिली जाते. मी प्रात्यक्षिक दाखवेलच आपल्याला. तूर्त आपण लिहूया. टायटल मी काय लिहितोय, श्री गणेश. त्यानंतर क्लोज करायचा मित्र हो. तेव्हा सर क्लोज याच्या पुढेच करायचा का, तर तुम्ही खाली केला तरी चालेल असा, पण ते इझी टू रीड पाहिजे म्हणून आपण या ठिकाणी ते समोर करतोय. आणि हा हेड काय, तर ह्या हेडच्या अंतर्गत हा टायटल येतो. तर आपण हेड जो आहे तोही इथे क्लोज करूया. आणि हे आपलं कोडिंग झालेलं आहे. आणि कोडिंगमध्ये आपल्याला कंटेंट्स काय पाहिजे, म्हणजे I am very sorry, आपल्याला वेब पेज काय पाहिजे, वेब पेजचे कंटेंट काय आहे, वेब पेजचं टायटल झालं. जसं याहू नावाचं टायटल असतं, गुगल क्रोम नावाचं टायटल असतं, तसं हे टायटल आहे. तर आपल्याला कंटेंट काय हवे, ते कंटेंट तुम्ही कुठल्या टॅगच्या अंतर्गत लिहायचे, बॉडी. बॉडी नावाचा असा टॅग आहे की त्या टॅगच्या अंतर्गत आपण कोडिंग लिहितो. आता मी बॉडी या ठिकाणी लिहिलं आहे आणि मी माझ्या इन्स्टिट्यूटचं नाव लिहिल आणि मी हे क्लोज करतो आहे. समजा माझे कंटेंट्स एवढेच आहे, मी बॉडीला या ठिकाणी क्लोज केलं, किंवा मी असंही लिहू शकेल इझी टू रीडसाठी. आणि HTML आहे, ही जागा मी जाणून बुजून जास्त सोडली. तर अशा पद्धतीने किमान तुम्हाला एवढं जर लिहिलं तर आपण वेब पेज तयार करू शकतो HTMLच्या अंतर्गत. तर अजून काय गोष्टी महत्त्वाची आहे, ते म्हणजे ही जी फाईल तयार केलेली आहे नोटपॅडमध्ये, सर्वसाधारण आपण काय करतो, ज्यावेळेला विंडोचा अभ्यास करतो त्याला फाईलवर जातो, सेव्ह करतो आणि नाव देतो. इथेही नाव द्यायचं आहे आपण.
मी मुद्दाहून नाव वेगळं देईल, पण इथे एक्सटेन्शन द्यायचं असतं. तेव्हा सर एक्सटेन्शन का द्यायचं आणि हेच का द्यायचं? जर आपण एक्सटेन्शन दिलं नाही मित्र हो, तर ही जी फाईल तयार होईल ना, ही फाईल टेक्स्ट फाईल म्हणून असेल. म्हणजे ही फाईल वेब पेजसाठी नाही, म्हणजे वेब पेज या फाईलने ओपन नाही होणार. ओपन कशात करायचं ते आता येईलच, पण ही फाईल ॲज अ डॉक्युमेंट म्हणून तयार होईल, ही साधी टेक्स्ट फाईल म्हणून तयार होईल. आणि ही फाईल ओपन जर केली तर जसं दिसते ना, ही अशी जी दिसते ना अशीच्या अशी दिसेल. तर आपल्याला असं दिसायचं नाही, कारण मला हे सांगायचं आहे की हे जे हायपर टेक्स्ट आहे किंवा हे जे काही टॅग वापरलेले आहेत ना, हे टॅग वापरलेले हे फक्त मार्कअप म्हणून वापरलेले आहे. पण हे ज्यावेळेला प्रत्यक्ष आपण वेब पेजवर आपण बघतो त्याला हे टॅग कुठलेच दिसत नाही, हे हाईड होऊन जातात त्याच्यात. तर हेही महत्त्वाचं होतं. तर आपण या ठिकाणी याला एक्सटेन्शन देणार .html. तुम्ही HTM म्हणून सुद्धा एक्सटेन्शन देऊ शकतात किंवा HTML हे तुम्ही एक्सटेन्शन द्यायचं. मी फाईल सेव्ह करतो आहे, मी माय डॉक्युमेंटमध्ये किंवा डेस्कटॉपवर सेव्ह करेल, शॉर्टकट लवकर आपल्याला सापडावी फाईल म्हणून, आणि ही सेव्ह. तर अशा पद्धतीने आपण HTMLची फाईल सेव्ह केलेली आहे. पार्ट 1 मधला हा भाग 1 झाला. याच्यातला भाग 2 काय की ठीक आहे, मला वेब पेजमध्ये मी हे सगळं कोडिंग केलं आणि HTMLमध्ये लिहिलं, आता मी ही फाईल पाहणार कशी? तर आपण इंटरनेट एक्सप्लोरर नावाचा ब्राउझर आहे, त्या ब्राउझरमध्ये हे वेब पेज पाहू शकतो. कुठलंही वेब पेज जर आपल्याला बघायचं असेल तर आपण इंटरनेट एक्सप्लोरर नावाच्या ब्राउझरमध्ये ते बघू शकतो, गुगल क्रोम नावाच्या ब्राउझरमध्ये ते बघू शकतो. इथे गुगल क्रोमचा सिम्बॉल आहे बघा, किंवा फायरफॉक्स मॉझिला नावाच्या ब्राउझर, म्हणजे कुठलेही इंटरनेट ब्राउझर जे असतील त्या ब्राउझरमध्ये ही फाईल आपल्याला बघता येईल. ज्यावेळेला आपण ही फाईल बघतो ना, तर त्या इंटरनेट ब्राउझर त्यांना हे समजते HTML म्हणजे ही फाईल वेब पेजसाठी लिहिलेली आहे म्हणून हे सगळे टॅग वाचतील आणि ते त्यांच्या लायब्ररीमध्ये जाऊन ह्या सगळ्यांचा अर्थ काय ते अर्थ उमजून घेतील आणि मग आपल्याला त्या पद्धतीने वेब पेज सादर करतील. तर मी मिनिमाइज करतो आणि आपण या ठिकाणी ते पेज बघूया. मी इंटरनेट एक्सप्लोरर नावाचा प्रोग्राम इथे ओपन केला. आपण इथून फाईल ओपन करूया. हे बघा, फाईल ओपन, ब्राउज करा आणि मी डेस्कटॉपवर टाकलेलं आहे तिला. हे बघा इथे श्री नावाची, आणि ओपन करा आणि या ठिकाणी ओके करा. बघा काय होतंय.
तर हे बघा, आपलं कंटेंट झाले दी कम्प्युटर पॉईंट आणि आपल्या ज्या पेजचं नाव आहे ज्याला आपण टायटल दिलं आहे, बघा ह्या ठिकाणी टायटल दिसतंय व ह्या ठिकाणी टायटल दिसतंय. तर हे जे काही आहे हे बेसिक वेब पेज आहे. तर मला असं वाटतं आपल्याला समजलं असेल कशा पद्धतीने किमान आपल्याला एक जर वेब पेज तयार करायचं असेल तर HTMLची कोडिंग कशी केली जाते. Thank you very much. आपण याच्या पुढचा जो लेसन आहे किंवा याच्या पुढचा जो भाग आहे तो पार्ट 2मध्ये बघणार आहे, नंतर पार्ट 3, पार्ट 4 अशी ही सिक्वेन्स आहे मित्र हो. Thank you, nice to meet you, good day.